साई रिसॉर्टचा प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारावरती इथे पण असं बघा मस्तपैकी कारंजीचं पाण्याचं केलेलं आहे. असं छान मस्त सुंदर व्ह्यू आहे. मी इथे 3-4 वेळा तरी आले या रिसॉर्टला. माझ्या मुलाचा एकदा बड्डे साजरा करण्यासाठी इथे आलो होतो, त्याची पार्टी होती. नंतर या माझ्या भावासोबत वगैरे बहीण भाऊजे यांच्यासोबत आली, मुलांसोबत आली. नंतर पुन्हा खूप वेळ आली, पण खूप छान आहे हां. इथे आले की मस्त जेवण पण छान असतं, टेस्टी टेस्टी. आणि आपली जी सेवा मिळते ती पण छान असते खूप. आणि आता हल्ली तर काय हे लहान मुलांचं केल्यापासून तर खूपच छान झालेलं आहे. तर तुम्ही या भरणा नाक्याच्या इथे पेट्रोल पंपाच्या बाजूला येऊन या साई रिसॉर्टचा आस्वाद घेऊ शकता आणि तुमचं मनोरंजन पण छान खूप मस्त होईल. आणि घरातून लोक खूप थकून वगैरे येतात, चांगलं नेहमीचं दगदगीचं जीवन, आणि त्या दगदगीच्या जीवनातून लोक अशांत मनाला शांत करण्यासाठी जेव्हा कोकणात येतात तेव्हा या खेडच्या भरणा नाक्यावर या साई रिसॉर्टला नक्कीच भेट देतात. तर इथं राहण्याची सोय पण आहे, लॉजिंग आहे आणि खूप छानपैकी हे तयार केलेलं आहे. बघितलं कसं आहे. आणि हे इकडं हॉटेल लॉजिंग आहे. लॉजिंगची एंट्रीच एवढी खूप सुंदर आहे. बघा किती छानपैकी तोरण तयार केलेलं आहे आणि एंट्रीच एवढी सुंदर आहे तर रूम किती छान असेल. आणि
हां, बरोबर.
प्रवेशद्वारात पहिल्यांदा सुरुवातीला गणपतीची मूर्ती छान आहे, साईबाबा यांची, असं खूप छानपैकी आहे. आहे ना हे लॉजिंग आहे ना साई स्टारचं, साई रिसॉर्टचं.
हां. हो हो हो.
तरी इथे काय रूमचं भाडं आहे?
2600 रुपये.
2600 रुपये.
हम्म.
म्हणजे पर डे का नाईट?
पुन्हा दिवस 11 वाजता तुम्ही आले की दुसऱ्या दिवशी चेकआउट आले, 11 वाजेपर्यंत रूम असेल.
11 वाजेपर्यंत.
रात्री मध्ये झाले तरी पण 11 वाजेपर्यंत रूम राहील.
राहणार.
हां, 11 वाजता आज आले तर उद्या 11 वाजता चेकआउट होईल.
हां.
त्याचा नाश्ता बिष्टा सगळं. एका रूमला दोन माणसं, तिसरा आला की त्याचे 900 वाढतात.
वाढतात.
हम्म.
मग नाश्ता जेवण वगैरे तुमच्याकडूनच?
तुम्ही काय हे करताय काय?
हो करते.
नाही. आणि रूमचं भाडं काय एक्स्ट्रा बेडचं असलं की 300 900 रुपये वाढतात.
माहिती सांग. वाढतात.
हां, एका रूमला दोन माणसं असतात. आणि समजा कार्ड पेमेंट असेल तर जरा पेमेंट GST वगैरे असलं ना तर त्याला पेमेंट जास्त जातात.
जास्त.
आणि असं केलं तर काय काय असतं, 2600 रुपये. एका रूमला दोन माणसं आणि तिसरा असला तर त्याचे 900.
2600 रुपये. 900 रुपये एक्स्ट्रा वाढणार.
आणि त्याच्यात तुम्हाला सकाळी 8 ते 10 नाश्ता.
नाश्ता, जेवण नाही.
त्याच्यात जेवण नाही, नाश्ता सकाळी 8 ते 10 एवढं.
नाश्ता असं. बरं, कशी सोय आहे? छान आहे मस्त की.
हम्म.
पण तुम्ही आवर्जून सगळ्यांनी या ह्या साई रिसॉर्टला भेट द्या.
हो, चालेल काय.
हो आहे की नाही, साई रिसॉर्टला भेट द्या.
हां, कुठून आला तुम्ही?
रिसॉर्ट किती छान आहे की इथे तुम्ही लॉजिंग चांगल्यापैकी आहे, भरणा नाक्यावर चांगली सोय आहे ना.
हो हम्म. हो.
लांबचे लोक येतात शहरातून, तर इथे तुम्हाला सोय चांगल्या प्रकारे दिली जाते की नाही?
हो.
तेवढंच. तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी इथे भेट द्या, आहे की नाही?
चालेल बाकी काय.
चला, धन्यवाद तुमचे.
हां, चालेल.
हां.
हा माझा पिल्लू, हिच्यासोबत आता आम्ही हॉटेलमध्ये डिनरला आलेलो आहोत. पिल्लू करणार डिनर करणार ना? काय काय खाणार सांग बघू.
मला नाही माहित.
तुला नाही माहिती, मग काय माहिती? साई स्टार हॉटेलला आलेलो आहोत. आता आम्ही डिनर करणार. काय पाहिजे, काय काय खाणार सांग बघू पिल्लू.
मला नाही माहित.
व्हेज मंचुरियन खाणार आहेस ना तू?
व्हेज मंचुरियन, सूप, काय काय?
मला आता तर माहिती आहे, नंतर आहे.
सूप आलेला आहे. आता पिल्लू बघा कसा सूपसाठी तयारी करते, खाते. <laughs> सूप आता पिणार आहे मस्तपैकी. कोणता कशी खाते बघा, म्हणजे सूप पिते बघा.
लय भारी आहे.
काजू मसाला,
आणि
दाल फ्राय किंवा दाल तडका.
दोन घरांना काय बोल, ते बघ.
यमी.
ते बघ तिथे, ते बघ.
टेस्टी. हे घ्या.
ते बघ, तेवढी तेवढी.
आता पापड मसाला.
कुठे भरला?
मसाला खाते आता बघा. पिल्लू, कसा आहे पापड मसाला?
हं? खाऊन देत नाही मला.
कसा आहे पापड मसाला?
छान आहे. तिखट आहे, तिखट आहे.
छान आहे ना? तिखटच बरा वाटतो थोडाफार. पिल्लू, कसा आहे?
बघ कधी है ना, तू कधी टोमॅटो सूप मागायचं ना.
मस्त आहे, छान आहे टेस्ट.
असं आपण सूप पितो ना, म्हणजे आपल्याला गरम शांत.
वेगळी टेस्ट आली याच्यात. कशी टेस्ट?
हम्म? चाट मसाला असेल.
चाट मसाला दुसरं काहीतरी आहे.
आणि आणि पिल्लू.
चाट मसाला.
छान आहे टेस्ट. काजूची भाजी आणि रोटी.
का ग, पाणी पिता?
मस्त टेस्टी टेस्टी आहे. कशी भाजी मस्त आहे ना?
चांगलं.
चांगलं आहे, मस्त. पिल्लू, कसं लागतंय? मस्त आहे.
हो, पण कधी कधी वार कुठला?
साई स्टारमधली काजूची भाजी आहे ना, खूप छान झाली आहे की नाही? माझी किती वेळा ठिकाणी खाल्ले पण ही टेस्ट वेगळी आहे, मस्त वाटतं.
चांगलं आहे ना? तुम्हाला
साई रिसॉर्टच्या समोर हे असे बसण्यासाठी मस्त व्ह्यू तयार केलेलं आहे. गार्डन छानपैकी आहे. असं कारंजे पण आहे तिथे बाजूला आणि एक गाडी आहे. लहान मुलांना बसण्यासाठी पाळणा आहे, घसरगुंडी आहे आणि बाजूलाच हे रिलायन्स पेट्रोलियम आहे, पेट्रोलचं पंप. त्या पेट्रोल पंपाच्या बाजूलाच आतमध्ये डाव्या साईडला साई रिसॉर्ट हॉटेल आहे. खूप छान आहे, मोठं. इथं राहण्यासाठी पण रूम आहेत. आता आम्ही इथे जेवण डिनर करून आता निघालो, वरती आलो होतो. इथे खालती आहे, खाली पण रिसॉर्ट छान आहे. असं हे बघा, खाली पण असे लोक हवेवर हवेशीर गार्डनमध्ये कारंजाच्या बाजूला जेवायला बसतात. आम्ही खालती आले इथे. आता इथे खालतीचा पण तुम्हाला एरिया पूर्णपणे दाखवते. असं राहण्यासाठी अशा खोल्या पाडलेल्या आहेत छानपैकी. रिसॉर्ट आहे राहण्यासारखं. असे कारंजे आहेत असे बाजूला आणि कारंजेच्याच बाजूला असे बसून मस्त सुंदर हवेशीर छानपैकी बसून आपण जेवण जेवू शकतो. ते वरती राहण्याची सोय आहे ना या साईडला?
हा, लॉजिंग.
लॉजिंग किती आहेत?
22 रूम आहे.
22 रूम टोटल. काय प्राईज आहे या रूमची?
3500, 2500.
पर दिवस डे ना?
हा, पर डे.
मग?
नाईट.
फक्त नाईट 3500. ओके. टोटल 22 रूम आहेत या लॉजिंगला. हा बघा माझा भाऊ कसं झोपाळ्यावर पाळणा झोके घेते. पिल्लू बघा, पिल्लू कशी बसले. कशावर बसलेस माहितीये? घोडागाडी. अरे फास्ट आली असं हे करून. हा, ही बघ कशी घसरगुंडीवरून येते. अरे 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 अरे, हे देख, हे कोण आहे?
ती वर पाहिजे ती. हा,
मी पण अशी करीन, असं करू शकते.
तू स्टाईल विसरलीस अशी.
बघितलं, साई रिसॉर्टची लॉजिंगची तुम्हाला काय माहिती पाहिजे ती थोडीफार दिलेली आहे, तर तुम्ही ते येऊन आवर्जून भेट देऊ शकता आणि खूप छान वाटलं मला इथे. बरं चला, बाय. माझी आता ही तुम्हाला ही मी साई रिसॉर्टची काही माहिती आहे ती दिलेली आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.